आज तुळजापूरच्या या पावन नगरीत आज होळीच्या निमित्ताने या ठिकाणी प्रतिकात्मक धनंजय मुंडे व वाल्मिक कराड म्हणजेच महाराष्ट्राचा आका धन्या आणि वाल्या यांचा छत्रपती शिवाजी महाराज चौक तुळजापूर या ठिकाणी प्रतिकात्मक होळीच्या रूपाने या ठिकाणी देह जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. कारण अख्ख्या महाराष्ट्राला या धनंजय मुंडे वाल्मिक कराड याने संतोष देशमुखला या ठिकाणी खूप छळ करून, त्रास करून या धन्या वाल्या म्हणजे धनंजय पंडितराव मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी व त्याच्या खंडणीखोर टोळीने खंडणीच्या स्वरूपात धनंजय देशमुखला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न असा होता की संभाजी राजाला जसे छळ करून मारले त्या प्रकारेच मारलेले आहे यांनी होळीच्या रूपात मांडून तुळजाभवानी मंदिरच्या पावन भूमीमध्ये व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत छत्रपती शिवाजी महाराज चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर या सर्वांच्या गौऱ्याच्या रूपात सर्व खंडणीखोराचे, महाराष्ट्राच्या आकाचे वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांचे सदरील फोटो व संपूर्ण हे बघा, धनंजय मुंडे व त्याचा वाल्मिक कराड यांचा या ठिकाणी पेट्रोल टाकून व पेट्रोलाच्या वतीने ज्या धनंजय मुंडेंनी संतोष देशमुख याला आपल्या क्रूरकर्मा आका वाल्मिक कराडच्या व खंडणीखोराच्या टीमच्या वतीने संतोष देशमुख यांना खूप असहाय्य वेदना देऊन शरीराला प्रत्येक ठिकाणी त्यांच्या वेदना देऊन त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा बघा क्रूरकर्मा हा आहे धन्या, परळीचा वाल्या आणि धन्या हे महाराष्ट्राचे आका आणि बोका आहेत. ह्या दोघांनी सगळ्या महाराष्ट्राच्या, बीड जिल्ह्याच्या आणि ह्या मुख्यमंत्री व अजितदादा पवाराच्या नाकात नाकेनऊ आणलेले आहेत. हे सर्व त्याचे खंडणीखोर आणि खंडणीखोराची टीम आहे. या सर्वांनी मिळून संतोष देशमुख आणि संतोष संतोष देशमुखला छळ करू करू मारलेले आहे. ह्या सर्वांची टीम वाल्या आणि धन्याची असल्याने बघा, ही संतोष देशमुखला किती प्रकारे कशा प्रकारे मारले ह्यांनी. अंगावर असं काही शिल्लक राहिली नाही. हा बघा क्रूर कर्मा, 21व्या शतकातला औरंगजेब मुघलचा बादशाह आणि त्याचे हे खंडणीखोर. ह्या धन्याचा निषेध असो, त्याच्या खंडणीखोरांचा निषेध असो, सगळ्यांचा निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज की.
बघा, धन्यावाल्याचा सगळ्याचा जळून खाक झालेला आहे. असा त्यांचा धुराडा होणार.
ठिकाणी तुळजाभवानी मंदिरच्या समोर, छत्रपती शिवाजी महाराजाच्या समोर ह्या बघा धन्या वाल्या आणि त्याच्या खंडणीखोर टीमचा आणि सर्वांचा या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक भर चौकात सर्वसामान्य जनतेने ह्यांना असाच जाळण्याचा प्रयत्न करावा. आई तुळजाभवानीच्या आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या क्रूर कर्मा आकाला आणि महाराष्ट्राच्या या बोक्याला असाच जाळून मारला पाहिजे. अरे, संतोष देशमुखचा आणि संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आज बघा, आज ह्यांचं अंत्यविधी अशाच प्रकारे झाला पाहिजे. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातील जनतेने ह्या क्रूर कर्मा आणि या हत्याऱ्या खोऱ्यांना माफ न करता जरी सरकारनं जरी ह्यांना सोडलं तरी महाराष्ट्रातील या छत्रपती शासन व छत्रपती संभाजी महाराजांच्या व छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सर्वसामान्य जनतेने ह्या क्रूर कर्माला आपल्या केलेल्या कर्माची फळं भोगण्यासाठी यांना असाच जाळू जाळू मारला पाहिजे. यांचा अंत असाच झाला पाहिजे जसा संतोष देशमुखचा यांनी छळ करून त्रास व वेदना देऊन संतोष देशमुखला यांनी मरण यातना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे यांना यातना देऊन यांचा महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेने यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावनभूमी झालेली तुळजापूर नगरी, ह्या तुळजापूर नगरीमध्ये आज धनंजय मुंडेचा निषेध कर व त्याच्या खंडणीखोर टीमचा धन्या वाल्मिक्या व महाराष्ट्राचा आका असणाऱ्या या धनंजय मुंडेचा, वाल्मिक कराडचा व त्याच्या संपूर्ण खंडणीखोर टीमचा निषेध करून
संतोष देशमुखवर अन्याय अत्याचार करून त्यांना जिवंतपणी मारणाऱ्या धन्यावाल्याचा जाहीर निषेध.
महाराष्ट्रात, या महाराष्ट्राच्या मायभूमीत ज्या औरंगजेबसारख्या
मुघल बादशाला छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्याचा प्रयत्न केला. 21व्या शतकातील या धनंजय मुंडे व वाल्मिक कराड म्हणजेच धन्यावाल्याला संपवावं मुख्यमंत्री साहेब आणि संतोष देशमुखला न्याय द्यावा. किती क्रूरतेनं मारलं छत्रपती संभाजी महाराजाला, जसं मारलं त्या प्रकारे संतोष देशमुखला मारण्याचं काम केलं या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या या टोळीनं. खरंच मुख्यमंत्री साहेब, तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. तुम्ही न्याय द्यावा आणि संतोष देशमुखला आणि संतोष देशमुखच्या परिवाराला खरंच न्याय द्यावा.